नमस्कार. आज आपण एका अशा श्रद्धेबद्दल बोलणार आहोत जी अनेकांच्या मनात खोलवर रुजलेली आहे, शनिवारी हनुमानाची उपासना.
नमस्कार. हो, म्हणजे या उपासनेमागे काय कारणं आहेत, काय फायदे सांगितले जातात, याचा आपण आज जरा बारकाईने आढावा घेणार आहोत.
बरोबर. तर सुरुवात करूया या माहितीतील एका महत्वाच्या उल्लेखापासून, हनुमानाचा आणि शनिवारचा संबंध.
हम्म
असं सांगितलं जातं की शनिदेवांनी हनुमानाला किंवा हनुमानाच्या भक्तांना म्हणा त्रास न देण्याचं वचन दिलं आहे.
अगदी. आणि याच कारणामुळे असं दिसतं की शनी दोष असेल, साडेसाती सुरू असेल किंवा अगदी आर्थिक अडचणी असतील, तर त्यांवर मात करण्यासाठी शनिवारी हनुमानाची उपासना खूप महत्वाची मानली जाते, असं हे स्रोत आपल्याला सांगतात.
हो, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. संकटांशी लढायला एक बळ मिळतं अशी ही भावना दिसते.
ठीक आहे. तर मग या माहितीनुसार शनिवारी नेमकं काय काय करायला सुचवलं आहे? काही विशिष्ट गोष्टी आहेत का?
हो, आहेत ना. म्हणजे बघा, पहाटे स्नान करून हनुमान मंदिरात जाण्याचा सल्ला दिला आहे.
अच्छा.
आणि तिथे गेल्यावर काही गोष्टी अर्पण करायच्या, जसं की नारळ आहे, लाल रंगाची फुलं आहेत, गूळ आणि चणे आहेत, आणि महत्त्वाचं म्हणजे तेलाचा दिवा लावायचा.
लाल फुलं, हं. तेलाचा दिवा, ठीक आहे. आणि मंत्राबद्दल काय?
हो, तिथे ओम हम हनुमते नमः हा मंत्र आहे, त्याचा एकशे आठ वेळा जप करण्यावर भर दिलेला दिसतो.
अच्छा. आणि हनुमान चालीसा पठणाचं पण महत्त्व सांगितलं आहे ना?
अगदी. हनुमान चालीसा पठण केल्याने मनशांती मिळते, आंतरिक शक्ती वाढते असे यात म्हटले आहे.
आणि एक थोडा वेगळा मुद्दा पण आहे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणं.
हो, तो पण आहे. हे कृत्यसुद्धा हनुमानाला प्रसन्न करण्यासारखं मानलं जातं असा उल्लेख मिळतो.
बरं. यात उपवासाचा पण उल्लेख आहे ना?
आय आहे. शनिवारी उपवास करण्याची पद्धत पण सांगितली आहे, ती रंजक आहे. म्हणजे एकतर पूर्ण उपवास करा किंवा मीठ टाळून फक्त फलाहार घ्या.
अच्छा. याने काय होतं असं मानतात?
यातून शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते असं मानलं जातं. म्हणजे शरीर आणि आत्मबल दोन्ही वाढतं असा एक विश्वास यामागे दिसतो.
कळलं. आता वळूया फायद्यांकडे. याची यादी बरीच मोठी दिसतेय.
हो, खरंय, फायदे अनेक सांगितले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिदोष, साडेसाती किंवा अगदी राहू-केतू ग्रहांचे जे काही वाईट प्रभाव असतात ते कमी होतात असा दावा आहे.
हं. बरं. आणि आर्थिक अडचणी?
हो, आर्थिक संकटातून मार्ग मिळतो असंही म्हटलंय. आणि मानसिक स्तरावर पण फायदे आहेत, शांतता वाटते, आत्मविश्वास वाढतो.
आरोग्याबद्दल पण काही उल्लेख आहे का?
हो, आहे ना. म्हणजे अशक्तपणा असेल, झोप लागत नसेल किंवा मनात उगाच भीती वाटत असेल तर या गोष्टी कमी होतात असं वर्णन आहे.
म्हणजे एकंदरीत स्वतःला मजबूत बनवण्यासाठी याचा उपयोग होतो असं म्हणता येईल.
बरोबर. आत्मसंकल्प दृढ होतो आणि वाईट सवयी सोडायला पण मदत मिळते असं हे स्रोत सुचवतात.
आणखी काही मंत्रांचा उल्लेख आहे का?
हो, जपासाठी अजून काही मंत्र सांगितले आहेत, जसं की ओम श्री हनुमते नमः, ओम अंजनी सुताय नमः, ओम रामदूताय नमः.
अच्छा.
प्रत्येक मंत्राची स्वतःची अशी एक वेगळी शक्ती किंवा स्पंदनं मानली जात असावीत.
हम्म.
आणि दानाचं पण महत्त्व सांगितलं आहे, बरोबर?
अगदी. शनिवारी गरिबांना काही गोष्टी दान करण्याबद्दल माहिती आहे. झुणका भाकर आहे, काळे कपडे आहेत किंवा तिळाचं तेल आहे.
आणि या दानाने काय होतं?
असं मानलं जातं की या दानाने पुण्य मिळतं आणि हनुमानाची कृपा पण प्राप्त होते. म्हणजे उपासनेला एक सामाजिक जोड पण दिली आहे.
बरोबर. तर या सगळ्या माहितीचा जर आपण सारांश काढला तर असं दिसतं की शनिवारी हनुमानाची उपासना हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये.
नाहीये.
स्रोतांनुसार हा आपल्या आयुष्यातले अडथळे दूर करण्याचा, आपलं मन, आपला आत्मविश्वास मजबूत करण्याचा एक मार्ग मानला जातो.
आणि संकटांकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन मिळतो असं म्हणता येईल.
अगदी. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा उरतो की अशा प्रकारची श्रद्धा, हे विधी, हे आचरण आणि यातनं लोकांना जे काही अनुभव येतात ते त्यांच्या मानसिक आणि भावनिक जडणघडणीवर नक्की कसा परिणाम करत असतील?
हम्म, बरोबर आहे. म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा बदलत असेल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं.